नमस्कार मित्रांनो, RTE admission 2024-25चे जे अर्ज आहे हे ऑनलाईन सुरू आहे आणि अर्ज करण्यासाठी आता काहीच दिवस बाकी राहिलेले आहे. तर आपल्या अगोदर जे व्हिडिओ आपण अपलोड केलेले त्या व्हिडिओमध्ये भरपूर पालकांच्या कमेंट्स येत आहे की जे RTEमध्ये प्रायव्हेट स्कूल येत नाही आहे, फक्त गव्हर्नमेंट स्कूल आहे, तर यामध्ये कोणत्या प्रकारचा बदल होईल का, म्हणजे यामध्ये प्रायव्हेट स्कूल ॲड होतील का? तर भरपूर पालकांच्या कमेंट्स येत आहे की यामध्ये कोणत्या प्रकारचा बदल होणार आहे का, आम्हाला इथून समजलेला आहे, बदल झालेला आहे, आपण चेक करून बघा, अशा प्रकारच्या कमेंट्स येत आहे. परंतु यामध्ये जो RTEचा GR दिला होता आणि RTE ॲडमिशनसाठी जी ॲडमिशन प्रोसेसची जी PDF उपलब्ध करून दिली होती त्यानुसार यामध्ये आता कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही आहे. तर बघा, अशा प्रकारे एक माहिती पुस्तिका आपल्यासमोर उपलब्ध करून दिली होती. RTE admission प्रवेशासाठी पालकांसाठी ज्या सूचना होत्या ह्या आपल्याकडे उपलब्ध करून दिल्या होत्या. तर यामध्ये जे नेमकं नमूद केलं होतं की 1 किलोमीटरच्या आतमधला जो नियम लागू केला होता त्यानुसारच जे ॲडमिशनचे जे फॉर्म आहे हे सुरू आहे आणि ज्या पालकांना अर्ज करायचा आहे ते करतसुद्धा आहे, ज्यांना गरज आहे ते करत आहे फॉर्म, परंतु प्रायव्हेट स्कूल येत नाही आहे त्यामध्ये. हां, तर ज्या पालकांच्या घराजवळ गव्हर्नमेंट स्कूल नाही आहे अशा पालकांच्या म्हणजे काहीच अशा मोजकेच आहे पालक की ज्यांच्यामध्ये काही प्रायव्हेट स्कूल येत आहे, म्हणजे 1 किंवा 2 अशा येत आहे आणि ते आपण मोठ्या मोठ्या सिटीमध्ये होत आहे, छोट्या सिटीमध्ये होत नाही आहे. कारण छोट्या सिटीमध्ये किंवा ग्रामीण विभागामध्ये प्रायव्हेट स्कूल आहेत आणि त्याचनुसार गव्हर्नमेंट स्कूल तर भरपूर आहेत आणि 1 किलोमीटरच्या अंतरावर पण भरपूर स्कूल आहेत, त्यामुळे त्यांच्या लॉगिनमध्ये प्रायव्हेट स्कूल येत नाही आहे. परंतु यामध्ये कोणताही बदल होणार नाही आहे. 30 तारीख लास्ट डेट आहे, 30 तारीख वाढणार आहे, म्हणजे डेट एक्सटेंड होणार आहे, परंतु यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही आहे असे आता सर्वांना समजलेले आहे. तरी जर काही अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर आता जे पालक RTEच्या भरोशावर बसलेले असेल त्यांनी आता आपल्या पाल्यांची ॲडमिशन आपल्या एरियामध्ये जेही चांगलं स्कूल असेल तिथे करू शकता, किंवा मग तुम्हाला जर RTE पाहिजे असेल तर तुम्हाला गव्हर्नमेंट स्कूल पाहिजे असेल तर तुम्ही RTEचा फॉर्म भरू शकता. संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून दिलेला आहे, त्याप्रकारे तुम्ही फॉर्म भरू शकता. व्हिडिओची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथूनसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि माहिती पुस्तिका ही सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेली आहे, ही सुद्धा तुम्ही एकदा वाचू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही अर्ज करायचा असेल तर करू शकता, किंवा RTEच्या भरोशावर बसायचं नसेल तर आपण आपल्या पाल्याची जी ॲडमिशन आहे ते घेऊ शकता. तर या संदर्भात कोणतीही म्हणजे जेही अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.